बघा, IGM हॉस्पिटलच्या स्वच्छतेविषयी आणि आपल्याला कल्पना असेल, साधारणतः भिवंडीत IGM hospital हे 15 लाख लोकांच्या सेवेसाठी आहे आणि हे सगळं करताना अनेक वेळा जास्त पेशंट असल्यामुळे डॉक्टरांची देखील दमछाक होते, काही वेळा स्टाफ अपुरा पडतो, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, पावसाळा चालू झाला, ड्रेनेज लाईनचा विषय आहे, ड्रेनेजची आवश्यक तुम्ही हे पाहिली असेल परिस्थिती. बाजूला जे 200 बेडचं हॉस्पिटल बनतो ते खास करून महिला बालकांसाठी आहे, ती देखील आमच्या भिवंडीची गरज आहे. कारण आपण पाहिलं असेल, संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त डिलिव्हरी ह्या भिवंडीत होतात, IGMमध्ये होतात आणि म्हणून त्यासाठी सगळ्यात जास्त आवश्यकता त्या हॉस्पिटलची आणि त्या हॉस्पिटलची देखील पाहणी केली, ड्रेनेजची केली. आयुक्त साहेब देखील आले होते, PWDचे अधिकारी होते. सगळ्या अधिकाऱ्यांना तत्काळ संबंधित कामांविषयी सूचना देखील केलेल्या आहेत. पुढील आठवड्यात कामं होतील अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे आणि पुढील आठवड्यात पुन्हा एकदा हे सगळं पाहणी करण्यासाठी मी स्वतः येणार आहे. कारण पावसाळ्यामुळं गटर चॉकअप होऊन अनेक समस्यांना हॉस्पिटलला तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळं येणाऱ्या पेशंटची देखील गैरसोय होते, डॉक्टरांची देखील गैरसोय होते आणि म्हणून त्या संबंधित ज्या उपाययोजना होतील त्याची पुन्हा एकदा पाहणी केली जाईल.